हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे कोलंबी मसाला. तर हा मी तव्यावर बनवत आहे. तर यासाठी लागणारं साहित्य, इथे एक मीडियम साईजचा मी टोमॅटो घेतला आहे. इथे मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, कोथिंबीर आवडीप्रमाणे आणि इथे आलं लसूणचं क्रश घेतलं आहे. आणि आपले हे रेग्युलरचे मसाले माझे, हा इथे मी गरम मसाला घेतला आहे, हळद आहे, माझा मच्छीचा लाल मसाला आहे आणि मीठ आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर इथे आपला मस्तपैकी कांदा फ्राय होत आहे. मी हाय फ्लेम केली आहे. असा लोखंडी तव्यावरचा कोलंबी मसाला खा बघा आणि चव मला नक्की कमेंट्स करून सांगा, कारण कढईमध्ये किंवा मोठमोठ्या हंडीमध्ये आपण बनवतो. तर हा असा करून खा आणि चवीमध्ये तुम्हाला नक्की फरक जाणवेल. इथे आता मी आलं लसूणचा क्रश आणि टोमॅटो टाकलेला आहे. कांदा आपला मस्तपैकी बघा कडेने भाजत आलेला आहे. तर हे सारं भाजून झालं की मग आपण यामध्ये आपले मसाले ॲड करणार आहोत. साधी सिंपल सोपी रेसिपी आहे. मी हे माझ्या टिफिन, जर ज्या दिवशी संडेला टिफिन कमी असतात किंवा सुट्टीला विकेंडला साहेब लोक बाहेर जातात, तेव्हा मी हा आमच्या एखाद दुसरा टिफिन असेल तर मी हे नॉनव्हेजमध्ये हे बनवते. तर तुम्ही इथे बघू शकता, आता कांद्याने मस्तपैकी तेल सोडलेलं आहे, हाय फ्लेमच आहे. तर यात मी आता मसाले टाकून घेते. इथे मी लाल मसाला, गरम मसाला आणि हळद टाकून घेतलेले आहे. आता हे चांगलं मस्तपैकी मी परतते. गरम मसाला पण मी आता लगेचच टाकून घेतला आहे, कारण कोलंबी शिजायला जास्त वेळ नाही लागत. एक 5-10 मिनिटाच्या आत ही तयार होणारी रेसिपी. आणि ही कोलंबी मी बारीक घेतलेली आहे इथे आणि त्याला ऑलरेडी मी हळद मीठ लावून ठेवलेलं होतं. आपला इथे मसाला मस्तपैकी परतून रेडी आहे. आता यामध्ये आपण कोलंबी घालूया. आता मी गॅस थोडा स्लो केला आहे.
यामध्ये आता कोलंबी परतून झाली. आता मी यामध्ये मीठ आणि कोकमची हे कोकम टाकली आहे रातांब्याची आंबट म्हणून, कारण टोमॅटोने उग्रवास जाईल, पण आंबटपणा टाकल्यामुळे त्याला एक छानपैकी असा टँगी फ्लेवर येतो. तर आपण आता ही एक 5 मिनटं वाफवून घेऊया. बारीक कोलंबी असल्यामुळे ही लगेच शिजणार आहे. तर इथे बघू शकता कडेने तेल मस्तपैकी सुटल्याने आपला मसाला असा छान सुका झालेला आहे. तर आपला इकडे कोलंबी मसाला रेडी आहे. वरून आपण कोथिंबीर टाकून त्याला सजवून घेऊया. मी 1-2 मिनिटासाठी वाफेवर थोडं ठेवलं होतं आणि आपला हा कोलंबी मसाला खायला तयार आहे. मला नक्की कमेंट्स करून सांगा, असं बनवा. Thank you.